नमस्कार मित्रांनो, आज आपण नववा पाठ बघूया, कृषी. या ठिकाणी ग्रामीण भागातील एक घर दिलं आहे आणि या ग्रामीण भागातील घरावर आपल्याला काही प्रश्न दिले आहे, बघूया आपण. आकृती 9.1 पहा. ही आकृती ग्रामीण भागातील घर. खालील प्रश्नाच्या आधारे वर्गात चर्चा करा. चित्रात काय काय दिसत आहे ते सांगा. शेळ्या व कोंबड्या का पाळल्या जात असतील? या प्रश्नावरून आपल्याला समोर काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे प्रश्न तुम्ही फक्त ऐका. चित्रात कोणकोणती अवजारे दिसत आहेत? या अवजारांचा उपयोग कशासाठी करत असतील? चित्रात दाखवलेल्या कृती कोणत्या व्यवसाय प्रकारात येतील? या लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता असेल? चित्रातील घर कोणाचे असेल? तुमच्या रोजच्या जीवनात तुम्ही वरीलपैकी कोणती उत्पादने वापरता? वरील चित्रात शेतीतील पिके तसेच घराजवळील नांगराचा फाड या बाबी आहेत. यावरून ते शेतकऱ्याचे घर आहे हे सहज कळते. शेतकरी शेळ्या, गाई, म्हशी, कोंबड्या पाळतात. या आकृतीमध्ये बघा, म्हशी, गाई, शेळ्या पाळलेल्या दिसत आहे. या गोष्टी देखील चित्रात दिसत आहेत. यातून त्याला दूध, अंडी आदी उत्पादने मिळतात. कोंबड्या, शेळ्या विकून त्याला पैसे मिळतो. या सर्व कृती तो उदरनिर्वाहासाठी करत असतो. या सर्व कृती नैसर्गिक घटकावर अवलंबून असतात. या कृती कृषी या सदरात मोडतात. हे व्यवसाय शेतीला पूरक असतात. कृषी व्यवसायाची व्याप्ती बरीच मोठी आहे. अन्नधान्य, वस्त्र आदी गरजांसाठी वनस्पती व प्राणी यांचा उपयोग होतो. शेतातील पिकांच्या उत्पन्नाबरोबर गुरे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या पाळणे, त्याचबरोबर रेशमाचे किडे व मधमाशा पालन, फुलबाग, फळबाग, मत्स्यपालन, मत्स्यशेती, वराह पालन, एमू पालन इत्यादी व्यवसायांचाही समावेश कृषीमध्ये होतो. कृषी व्यवसायामध्ये मनुष्यबळ, प्राणी, अवजारे तसेच इतर विविध साधने वापरली जातात. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. कृषी व्यवसायामध्ये शेती हा सर्वात महत्त्वाचा व प्रमुख व्यवसाय मानला जातो. आकृती 9.2 पारंपरिक ते आधुनिक कृषी संबंधित कृती दाखवली आहे. या ठिकाणी काही चित्र दाखवले आहे. चित्राचे निरीक्षण करा. चित्रामध्ये कोणते बदल दिसतात याबद्दल चर्चा करा. पारंपरिक कृषी पद्धत व आधुनिक कृषी पद्धतीत व तंत्रात काय फरक आहे? वरील चित्राचे निरीक्षण केल्यावर कृषी व्यवसायात कालानुरूप झालेले विविध बदल आपल्या लक्षात येतात. पूर्वी आदिमानवाला जंगलात भटकावे लागत होते. त्यातून मिळवलेल्या उत्पन्नातून तो आपला उदरनिर्वाह करत असे. नंतर त्याला शेतीची कल्पना सुचल्यामुळे शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ लागले. त्यातून वर्षभरासाठीच्या अन्नधान्याची गरज मानव करू लागला. शेतातील पिकांबरोबरच मानव पशुपालन, मत्स्यपालन, मधमाशी पालन, फुलशेती, फळशेती याद्वारे उत्पादने घेऊ लागला. पूर्वीचे भटके जीवन सोडून तो एका ठिकाणी राहून कृषी संबंधित विविध व्यवसाय करू लागला. वरील चित्रात आपण कृषीत घडून आलेले विविध बदल पाहिले. आता आपण कृषी या सदराखाली येणाऱ्या विविध व्यवसायाची ओळख करून घेऊया. या व्यवसायातील विविध उत्पादने आपण आपल्या रोजच्या जीवनात वापरत असतो. या व्यवसायांपैकी पारंपरिक व्यवसायांना शेतीपूरक व्यवसाय म्हणून ओळखले जाते. पशुपालन बघूया. वेगवेगळ्या पशुचे पालन करून त्यापासून विविध उत्पादने घेणे, त्यांचा विविध कामासाठी वापर करणे व आपला निर्वाह चालवणे हा पशुपालनाचा मुख्य उद्देश आहे. गुरे पालन बघूया. गाय, बैल, म्हैस, रेडा इत्यादी जनावरांचे शेतीसाठी पालन केले जाते.
शेतीच्या कामात वापरता येणारी व दुभती जनावरे पाळणे हा एक व्यवसाय आहे. मिश्र शेतीचा तो अविभाज्य भाग असून त्याचे स्वरूप आधुनिक व्यापाराचे आहे. भारतात या व्यवसायाचे स्वरूप अलीकडे बदललेले आहे. व्यापारी तत्वावरील पशुपालन व्यवसाय मुख्यत्वे दूध व मांस यासाठी केला जातो. शेळी व मेंढी पालन हा सुद्धा एक पारंपरिक व्यवसाय आहे. शेळी पालन व मेंढी पालन हे डोंगराळ तसेच निम ओसाड कोरड्या हवामान प्रदेशात केले जाणारे व्यवसाय आहे. नागरी वस्त्यापासून दूर ग्रामीण व डोंगराळ भागातील परिसरात असलेले खुरटे गवत, झुडपे, बाबळी यावर शेळ्या व मेंढ्या पोसल्या जातात. भारतात मांस हाच मुख्य उद्देश ठेवून हा व्यवसाय केला जातो. लोकरीसाठीही मेंढी पालन केले जाते. कुक्कुट पालन बघूया. कृषी व्यवसायात जगात सर्वत्र कोंबड्या व या वर्गातील पक्ष्याचे पालन कमी अधिक प्रमाणावर आढळते. परसदारी व शेतात कोंबड्या पाळणे हा एक पारंपरिक व्यवसाय आहे. हा व्यवसाय घरगुती तसेच व्यापारी तत्वावरही केला जातो. व्यापारी तत्वावर हा व्यवसाय करताना विशेष खबरदारी घेतली जाते. यासाठी शास्त्रीय पद्धती वापरतात. भारतात हा व्यवसाय शहराच्या जवळ मोठ्या प्रमाणावर चालतो, कारण या व्यवसायाला शहरातून आयाती बाजारपेठ उपलब्ध होते. काही भागात ससेपालन, एमूपालन व वराह पालन हे व्यवसाय केले जातात. मधमाशी पालन बघूया. मध व मेण यासारखी उत्पादने मिळतात म्हणून मधमाशी पालन व्यवसाय केला जातो. मध गोळा करण्यासाठी मधमाशा फुलोरा असलेल्या झाडावर फिरतात. त्यामुळे परागीभवन चांगले होऊन झाडांची फलधारणा वाढते व परिणामी पिकाचे उत्पादन वाढते. मधमाशी पालनाचा व्यवसाय हा शेतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे, हे लक्षात घ्या. मधमाशी पालनाचा व्यवसाय हा शेतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. मत्स्यपालन बघूया. मत्स्यशेती करण्यासाठी शेततळी तयार केली जातात. त्यात पाणी साठवतात. या तळ्यात मत्स्य बीज आणून सोडतात. त्यासाठी गोड्या पाण्यात वाढू शकणाऱ्या माशांच्या प्रजातींचा वापर करण्यात येतो. माशांच्या उत्तम वाढीसाठी शास्त्रीय पद्धतीने त्याचे संगोपन केले जाते. खुल्या समुद्रातील मासेमारीमध्ये अनेक धोके असतात. जाळ्यात अनेक प्रकारचे मासे येतात. त्याचे वर्गीकरण करण्याचे काम वाढते. सर्वच माशांना सारखा भाव मिळत नाही, म्हणून एखाद्या विशिष्ट प्रकारच्या माशांची स्वतंत्र पैदास करण्यास सुरुवात झाली आहे. त्यातूनच मत्स्यशेतीचा विकास झाला. वाम, रोहू, रावर, कोळंबी इत्यादी उत्पादन मत्स्यशेतीत घेतले जाते. रेशीम शेती बघूया. रेशीम किड्याच्या कोशापासून रेशीम धागे मिळवले जातात. हे धागे अत्यंत सूक्ष्म व चिवट असतात. त्यापासून मुलायम रेशम वस्त्र निर्मिती करता येते. कोशापासून धागा निर्मित व धाग्यापासून वस्त्र निर्मिती हे स्वतंत्र व्यवसाय आहे. याचा समावेश कृषी या संज्ञेत होत नाही, हे लक्षात घ्या. याचा समावेश कृषी या संज्ञेत होत नाही. शेतकऱ्यांना रेशीम किड्याचे बीज वेगवेगळ्या संस्थांमार्फत पुरवले जाते. तुतीच्या झाडाचा पाला हे रेशीम किड्याचे मुख्य खाद्य आहे. बघा, हे लक्षात घ्या. तुतीच्या झाडाचा पाला हे रेशीम किड्याचे मुख्य खाद्य आहे. तुतीचे झाड कमीत कमी 15 वर्ष तरी जिवंत राहते. त्यामुळे दरवर्षी लागवडीचा खर्च वाचतो. रोप वाटिका व्यवसाय बघूया. गेल्या काही वर्षात फुलोत्पादन, औषधी व सुगंधी वनस्पती आणि इतर वृक्ष शेती अशी शेतीशी निगडीत परंतु वेगवेगळ्या स्वरूपाच्या उत्पादनाखालील क्षेत्र वाढत आहे. या प्रकारच्या उत्पादनांना चांगल्या दर्जेदार रोपांची, कलमांची, कंदांची व बियाणांची आवश्यकता असते. यातूनच रोपवाटिका हा व्यवसाय उदयास आला. या व्यवसायातून मिळणारे आर्थिक उत्पन्न देखील चांगले असते.
ही रोप वाटिका आहे. बघा आकृती 9.3. हरितगृहातील शेती बघूया. कमी क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पादन काढणे आणि जमीन, हवामान, उष्णता, आर्द्रता, ओलावा इत्यादी सारख्या नैसर्गिक घटकावर पूर्ण नियंत्रण ठेवून जास्त आर्थिक फायदा मिळवून देणाऱ्या नगदी पिकांचे उत्पादन घेण्यासाठी हरितगृहाचा वापर केला जातो. हरितगृहातील शेती हा शेतीचा अलीकडच्या काळातील विशेष प्रकार आहे. हरितगृह उभारणीसाठी लोखंडी पाईपाचा सांगाडा आणि प्लास्टिकचा कागद यांचा वापर केला जातो. पाणी, उजेड, तापमान यांचे नियंत्रण तसेच बंदिस्त वातावरणामुळे रोगराईचे नियंत्रण करणे. बघा हे महत्वाचं आहे. या प्रकारचं बंदिस्त वातावरण होते आणि हे बंदिस्त वातावरण काय करते तर रोगराईचं नियंत्रण करते. हे लक्षातच राहू द्या, महत्वाचं आहे. पाणी, उजेड व तापमान यांचे नियंत्रण तसेच बंदिस्त वातावरणामुळे रोगराईचे नियंत्रण करणे हे यामागचा मुख्य उद्देश आहे. लिली, जरबेरा अशा जास्त आर्थिक फायदा देणाऱ्या फुलांच्या शेतीसाठी व्यापारी तत्वावर हरितगृहाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. शेतीचे प्रकार बघूया. एखाद्या प्रदेशातील भौगोलिक विविधता व सांस्कृतिक भिन्नता, तंत्रातील विविधता यांचा विचार करता शेतीच्या विविध पद्धती उदयास आलेल्या आहेत. शेती करण्याचा उद्देश, घेतली जाणारी पिके, शेती करण्याची पद्धत, वापरता येणारे तंत्र, भूमीचे उपयोजन इत्यादीवर शेतीचे प्रकार ठरते. सर्वसाधारणपणे शेतीचे पुढील प्रकार करता येईल. या प्रकारे शेतीचे दोन प्रकार पडते, निर्वाह शेती आणि व्यापारी शेती. निर्वाह शेतीचे सुद्धा दोन प्रकार आहे, स्थलांतरित शेती आणि सखोल शेती. आणि व्यापारी शेतीचे चार प्रकार आहे, विस्तृत शेती, मळ्याची शेती, मंडई बागायती शेती आणि फलोद्यान शेती. आपण पहिले निर्वाह शेती बघूया. निर्वाह शेती. पारंपरिक शेतीमध्ये सखोल शेती व स्थलांतरित शेती असे दोन प्रमुख प्रकार होतात. सखोल शेती ही एकाच जमिनीत अनेक वर्षापर्यंत केली जाते, हे लक्षात घ्या. सखोल शेती ही एकाच जमिनीत अनेक वर्षापर्यंत केली जाते. स्थलांतरित शेतीमध्ये प्रत्येक वेळी नव्या जमिनीत शेती केली जाते किंवा ठराविक काळानंतर त्याच जमिनीत पुन्हा शेती केली जाते. बघा, स्थलांतरित शेती, स्थलांतरित ह्या शब्दामध्येच कळते एका जागेवरून दुसऱ्या जागी स्थलांतर होणे हा शब्द, म्हणून हे स्थलांतरित शेती तुम्हाला लक्षात राहील. सखोल शेती बघूया. कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे सखोल शेती होय, हे लक्षात घ्या. कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे सखोल शेती होय. जास्त लोकसंख्येमुळे किंवा जमिनीचे क्षेत्र मुळातच कमी असल्याने दरडोई शेतजमिनीचे प्रमाण कमी असते. या प्रकारची शेती प्रामुख्याने विकसनशील प्रदेशात आढळते. या शेतीपासून मिळणारे बहुतेक उत्पन्न कुटुंबाची अन्नधान्याची गरज भागवण्यास पुरेल इतके असते. या प्रकारातील शेतकरी व त्यांचे कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून असते. शेतीचे उत्पादन कमी असल्यामुळे आर्थिक स्थिती बेताची असते. बघा, सखोल शेती या प्रकारामध्ये शेतीचे उत्पादन कमी असल्यामुळे आर्थिक स्थिती बेताची असते. शेतीमध्ये प्राणीज ऊर्जेचा वापर जास्त होतो. अन्नधान्याशिवाय भाजीपालाही पिकवला जातो. बघा, आपण शेतीचे दोन प्रकार बघितले. पहिला प्रकार निर्वाह शेती आणि दुसरा प्रकार व्यापारी शेती. निर्वाह शेतीचे सुद्धा दोन प्रकार पडते, स्थलांतरित शेती आणि सखोल शेती. आधी आपण सखोल शेतीचा अभ्यास केला, आता आपण स्थलांतरित शेतीचा अभ्यास करूया.
स्थलांतरित शेती. भटकी शेती ही प्राथमिक अवस्थेतील शेती आहे. उष्णकटिबंधातील दाट अरण्याच्या, बघा अरण्याच्या म्हणजे काय, वनाच्या, उष्णकटिबंधातील दाट वनांच्या प्रदेशात तसेच डोंगराळ भागात या प्रकारची शेती केली जाते. ही शेती कुठे केली जाते? उष्णकटिबंधातील दाट वनांच्या प्रदेशात तसेच डोंगराळ भागात या प्रकारची शेती केली जाते. शेती करण्यासाठी शेतकरी प्रथम वनातील जमिनीच्या तुकड्याची निवड करतो. तो जमिनीचा तुकडा शेतीयोग्य करण्यासाठी झाडे झुडपे गवत कापतो, जमीन मोकळी करतो. कापलेली झाडे वाढल्यानंतर ती जाळतो. त्यानंतर शिल्लक राहिलेली राख खत म्हणून मृदेत मिसळली जाते. पावसाळ्यापूर्वी पेरणी करतो व उत्पादन घेतो. यातून मिळणारे उत्पादन अन्नाची गरज भागवण्यास पुरेसे नसते. त्यामुळे शिकार, मासेमारी व जंगलातील फळे, कंदमुळे गोळा करणे अशा गोष्टीही कराव्या लागतात. या प्रकारात जमिनीचा पिकाखालील कालावधी अल्प असून पडीत कालावधी दीर्घ असतो. जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाल्यानंतर 2-3 वर्षानंतर शेतीसाठी दुसरी जागा निवडली जाते. या ठिकाणी भटकी किंवा स्थलांतरित शेती दाखवली आहे बघा. आपण निर्वाह शेती व त्याचे प्रकार बघितले. आता आपण व्यापारी शेती बघूया. व्यापारी शेती बघूया. व्यापारी शेतीमध्ये विस्तृत धान्य शेती व मळ्याची शेती हे दोन प्रमुख प्रकार आहे. या प्रकारच्या शेतीमध्ये उत्पादन मुख्यत्वे व्यापारी तत्वावर घेतले जाते. विस्तृत शेती बघूया. शेताचे क्षेत्र 200 हेक्टर किंवा अधिक असते. मोठी शेती क्षेत्र व विरळ लोकसंख्या यामुळे ही शेती यंत्राच्या सहाय्याने केली जाते. उदाहरणार्थ नांगरणीसाठी ट्रॅक्टर, धान्य काढण्यासाठी मळणी यंत्र, जंतुनाशके, फवारणीसाठी हेलिकॉप्टर किंवा विमानाचा वापर केला जातो. एक पीक पद्धती हे या शेतीचे ठळक वैशिष्ट्य आहे, हे लक्षातच राहू द्या. कोणत्या शेतीचे एक पीक पद्धत हे ठळक वैशिष्ट्य आहे तर आपल्याला माहीतच हवं विस्तृत शेतीचे हे वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ गहू किंवा मक्का याशिवाय बार्ली, ओट्स, सोयाबीन ही पिकेही काही प्रमाणात घेतली जातात. या आकृतीमध्ये विस्तृत शेतीचे यांत्रिकीकरण दाखवले आहे. या शेतीसाठी मोठी भांडवले गुंतवणूक करावी लागते. उदाहरणार्थ यंत्र खरेदी, खते, कीटकनाशकांची खरेदी, गोदामे, वाहतूक खर्च यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवल लागते. अवर्षण कीटकाचा प्रादुर्भाव जसे तोडधाड तसेच बाजारभावातील चढ उतार अशा प्रकारच्या समस्या विस्तृत शेतीशी संबंधित आहेत. समशीतोष्ण गवताळ प्रदेशात या प्रकारची शेती होते. व्यापारी शेतीमधील आपण विस्तृत शेती हा प्रकार बघितला. आता आपण मळ्याची शेती बघूया. मळ्याची शेती, शेतीचे क्षेत्र 40 हेक्टर किंवा अधिक असते. शेतीचे क्षेत्र डोंगर उतारावर असल्याने यंत्राचा वापर फारसा करता येत नाही. त्यामुळे या शेतीत स्थानिक मनुष्यबळाचे महत्त्व अधिक असते. प्रदेशातील भौगोलिक स्थिती ज्या पिकास पोषक असते त्या पिकाची लागवड केली जाते. ही सुद्धा एक पीक पद्धतीची शेती आहे. या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही. बघा, कोणत्या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही? मड्याच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही, केवळ व्यापारी पिकांचेच उत्पादन घेतले जाते. यावर आपल्याला राज्यसेवेमध्ये प्रश्न होता की व्यापारी पिके कोणती आहे, त्यामध्ये काही ऑप्शन दिले होते, चहा, कॉफी, रबर या प्रकारे, हे लक्षात घ्या.
या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही, केवळ व्यापारी पिकाचेच उत्पादन घेतले जाते. उदाहरणार्थ चहा, रबर, कॉफी, नारळ, कोको, मसाल्याचे पदार्थ इत्यादी. या प्रकारच्या शेतीची सुरुवात व विस्तार विशेषतः वसाहत काळात झाला. बघा, वसाहत काळात झाला म्हणजे इतिहास आला या ठिकाणी. बघा, मळ्याच्या शेतीची सुरुवात व विस्तार विशेषतः कोणत्या काळात झाला? वसाहत काळात, हे लक्षात घ्या. बहुतांशी मळ्याची शेती ही उष्णकटिबंधातच केली जाते. दीर्घकालीन पिके, शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब, निर्यातक्षम उत्पादने, प्रक्रिया करणे इत्यादीमुळे या शेतीसाठीही मोठी भांडवल गुंतवणूक करावी लागते. मळ्याच्या शेतीबाबत हवामान, मनुष्यबळ, पर्यावरण ह्यास आर्थिक व व्यवस्थापन इत्यादी समस्या आहे. या प्रकारची शेती भारतासह दक्षिण आशियातील देश, आफ्रिका, दक्षिण व मध्य अमेरिका इत्यादी देशात केली जाते. मळ्याची शेती आपल्या भारतामध्ये सुद्धा केली जाते, हे सुद्धा एक लक्षात घ्या. आपल्यासाठी दोन प्रश्न दिले आहे, बघूया. व्यापारी विस्तृत शेतीसाठी जास्त भांडवल का लागते? व्यापारी विस्तृत शेतीसाठी भांडवल जास्त लागते का? कारण शेतीचे क्षेत्र मोठे असते. मोठे तरी किती? 200 हेक्टर किंवा त्याहून अधिक असते व विरळ लोकसंख्या असते. विरळ म्हणजेच कमी लोकसंख्या असते. यामुळे ही शेती यंत्राच्या सहाय्याने केली जाते. कोणते यंत्र? उदाहरणार्थ नांगरणीसाठी ट्रॅक्टर, धान्य काढण्यासाठी मळणी यंत्र, जंतुनाशके फवारणीसाठी विमानाचा वापर केला जाते. अर्थातच आहे, या यंत्राच्या सहाय्याने शेती करणार तर भांडवल जास्त लागणारच आहे. आता तुम्हाला कळलं असेल की विस्तृत शेतीमध्ये भांडवल जास्त का लागते, कारण शेती क्षेत्र मोठे असते व लोकसंख्या विरळ असते. यामुळे ही शेती यंत्राच्या सहाय्याने केली जाते. आपला दुसरा प्रश्न, मळ्याच्या शेतीसाठी कुशल व अनुभवी मजुरांची गरज का लागते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मंडई बागायती शेती बघूया. मंडई बागायती शेती हा शेतीचा आणखी एक आधुनिक प्रकार आहे. हा शेती प्रकार नागरिकीकरण व त्यामुळे तयार झालेल्या बाजारपेठांमुळे निर्माण झाला आहे. शहरी लोकांच्या मागणीमुळे निर्माण झालेली बाजारपेठ ओळखून ती मागणी पूर्ण करण्यासाठी शेतकरी शहराजवळच्या भागात भाजीपाला व इतर पदार्थ पिकवतात. मागणी तसा पुरवठा या अर्थशास्त्राच्या नियमानुसार हा बागायती प्रकार शहरातील भाजीपाल्यांची मागणी पूर्ण करतो. या शेतीचा आकार लहान असतो. जलसिंचनाचा वापर, सेंद्रिय व रासायनिक खताचा वापर, कमी भांडवल, मनुष्यबळाचा वापर, बाजारपेठांची मागणी, विज्ञान व तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी बाबीचा समावेश यात होत असतो. ही शेती वाहतुकीच्या सोयीसुविधांवर अवलंबून असते. जलद वाहतुकीवर या शेतीतील उत्पादनाचा दर्जा व किंमत ठरते, म्हणून या शेतीला ट्रक शेती अशीही म्हणते. हे लक्षात घ्या, ट्रक शेती कशाला म्हणतात. फलोद्यान व फुलशेती बघूया. मंडई बागायती शेतीचा एक उपप्रकार म्हणजे फळ व फुल शेती होय. या शेतीतील फळे व फुले ही मुख्य उत्पादने होत. ही शेती पारंपरिक तसेच आधुनिक अशा दोन्ही पद्धतीने केली जाते. शेतीचा आकार लहान असतो. प्रत्येक रोपांची व्यवस्थित काळजी घेतली जाते. या प्रकारची बघा फुल शेती केली जाते. अलीकडच्या काळात जास्त नफा मिळवण्यासाठी जलसिंचनाच्या सोयी, रासायनिक खताचा वापर, हरितगृहे इत्यादींचा अवलंब या शेतीत होताना दिसतो. फुलशेतीतील प्रमुख उत्पादने म्हणजे लिली, जरबेरा, ट्युलिप, डेलिया, शेवंती, झेंडू, निशिगंध इत्यादी फुले होय. यांना बाजारात चांगली किंमत मिळते. आंबा, सीताफळ, द्राक्ष, केळी, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, चेरी, संत्री, रासबेरी, स्ट्रॉबेरी, मलबेरी इत्यादी देशी विदेशी फळांचे उत्पादन फळशेतीत घेण्यात येते.
महाबळेश्वर, पाचगणी, पुणे, नागपूर, जळगाव, नाशिक इत्यादी ठिकाणी ही उत्पादने होतात. भूमध्यसागरी हवामानाचा प्रदेश तसेच फ्रान्स व इटली हे देश फळे व फुलांच्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे. हे लक्षात घ्या. भूमध्यसागरी हवामानाचा प्रदेश तसेच फ्रान्स व इटली हे देश फळे व फुलांच्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी फळशेती दाखवली आहे बघा. सेंद्रिय शेतीबद्दल माहिती दिली आहे, बघूया आपण. पिकांची पोषक द्रव्यांची गरज मृदेतून भागवली जाते. त्यामुळे वापरल्या गेलेल्या पोषक द्रव्याचे मृदेतील पुनर्भरण होणे गरजेचे असते. उत्पादन वाढीचे उद्दिष्ट साध्य करताना पोषक द्रव्यांचा वापरही मोठ्या प्रमाणात होतो. त्यासाठी सेंद्रिय खते तयार केली जातात. पालापाचोळा जमिनीत कुजवणे, ताक किंवा धैचा यासारखी हिरवळीची पिके जमिनीत गाळून देखील खत तयार केले जाते. शेणखत व कंपोस्ट या खताचा वापर केला जातो. ओल्या कचऱ्यापासून गांडूळ खत निर्मिती करतात. सर्व प्रकारचे वनस्पतीजन्य पदार्थ जमिनीत मिसळून व कुजवून जेव्हा पिके घेतली जातात त्याला सेंद्रिय शेती पद्धती असे म्हणतात. हे लक्षात राहू द्या. सेंद्रिय शेती पद्धती कशाला संबोधले जातात? तर बघा, सर्व प्रकारचे वनस्पतीजन्य पदार्थ जमिनीत मिसळून व कुजवून जेव्हा पिके घेतली जातात त्याला सेंद्रिय शेती पद्धती असे संबोधले जातात. कीट नियंत्रणासाठी वनस्पतीजन्य रोगनाशके जसे कडुलिंब व कीटकनाशके वापरूनही गरज भागवता येते. सेंद्रिय शेतीतून उत्पादित होणाऱ्या धान्याची प्रत उच्च दर्जाची असते. या शेतीत रासायनिक खते, कीटकनाशके व रोगनाशकांचा वापर केला जात नाही. हे लक्षात घ्या. कोणत्या शेतीत? सेंद्रिय शेतीमध्ये रासायनिक खते, कीटकनाशके व रोगनाशकांचा वापर केला जात नाही. यावर सुद्धा तुम्हाला आयोग फसवू शकते, म्हणून लक्षात घ्या. कृषी पर्यटन बघूया. कृषी पर्यटन हे पर्यटन व्यवसायातील एक नाविन्य क्षेत्र आहे. उष्णकटिबंधीय देशामध्ये विविध प्रकारची कृषी उत्पादने होतात, त्यामुळे कृषी पर्यटनास मोठा वाव आहे. कृषीप्रधान देशामध्ये ग्रामीण भागातील संस्कृती, चालीरीती व जीवन यांचा उपयोग कृषी पर्यटनासाठी करून घेतला जातो. शेतकरी त्यांचे घर, आहार विहार, शेती, परिसर या सर्वांचे कुतूहल व नाविन्य शहरातील लोकांना असते. ते पाहण्यासाठी अनेक जण ग्रामीण भागात जातात. कृषी पर्यटनामुळे शेतकरी व त्यांच्या गावालाही आर्थिक लाभ होतो. आकृती 9.14 मध्ये, म्हणजे ही आकृती या ठिकाणी दिला आहे बघा. आकृती 9.14 मध्ये काही फळे व भाज्यांच्या जोड्या दाखवल्या आहे. प्रत्येक जोडीतील एक फळ किंवा भाजी तुमच्या आवडीनुसार निवडा. त्यांच्याजवळील चौकटीत अशी खूण करा. तुम्ही केलेल्या निवडीबाबत चर्चा करा. चर्चेनंतर तुमच्या असे लक्षात आले असेल की दिसायला आकर्षित दिसणारी फळे व भाज्या नेहमी योग्य योग्य पद्धतीने पिकवलेल्या असतीलच असे नाही. लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त उत्पादने मिळावी यासाठी फळे व भाज्यांवर कृत्रिम रसायने व औषधांचा वापर केला जातो. त्यातून उत्पादन तर लवकर मिळतेच, शिवाय ते आकर्षकही दिसते. अशी उत्पादने आरोग्याला मात्र हानिकारक असतात. बाजारातून विकत आणल्यानंतर अशी फळे किंवा भाज्या कमी काळ टिकतात. आपल्या घरी नेहमीच भाजी असतात. तुम्हाला याचाही अनुभव कधी झाला असेल, यावर थोडा विचार करून बघा.
या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे, बघूया आपण आपल्यासाठी कोणते प्रश्न महत्वाचे आहे. खालील प्रश्नाचा विचार करून एक परिच्छेद लिहा. माणसाच्या हव्यासापोटी शेती व्यवसायात आढळणाऱ्या अयोग्य पद्धती कोणत्या? हा प्रश्न लक्षात राहू द्या. तुमच्या परिसरात शेतीसाठी जलसिंचनाच्या कोणत्या सोयी उपलब्ध आहे? शेतीसाठी पाण्याचा अपव्यय किंवा दुरुपयोग होताना दिसताय का व कसा, हे सुद्धा लक्षात घ्या. शेतीमधील अयोग्य पद्धती टाळण्यासाठी सहजपणे कोणते उपाय करता येतील, हा महत्वाचा प्रश्न आहे. उपाय विचारला आहे आपल्याला, हे लक्षात राहू द्या. विपणन व्यवस्था म्हणजे काय आपण बघूया. पुस्तकाच्या शेवटी काही महत्वाच्या शब्दाचे अर्थ दिले आहे, त्यामधूनच बघत आहोत आपण. विपणन म्हणजे काय? मार्केटिंग. आणि विपणन व्यवस्थापन म्हणजे मार्केटिंग मॅनेजमेंट. हा शब्द तुम्हाला कळला असेल. मार्केटिंग मॅनेजमेंट बघूया आपण. उत्पादकांनी तयार केलेला माल उपभोक्त्यांना, ग्राहकांना, भागीदारांना तसेच सर्व समाजाला उपलब्ध होण्यासाठी तो बाजारात आणावा लागतो. उत्पादन क्षेत्रापासून बाजारापर्यंत माल उपलब्ध करण्यातील सर्व प्रक्रियांचा समावेश विपणन व्यवस्थापनात केला जातो, हे लक्षात घ्या. मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये कोणत्या प्रक्रियांचा समावेश होतो? उत्पादन क्षेत्रापासून बाजारापर्यंत माल उपलब्ध करण्यातील सर्व प्रक्रियांचा समावेश विपणन व्यवस्थापनात केला जातो, हे लक्षात राहू द्या. ग्राहक निर्माण करणे, ते राखणे, त्यांचे समाधान करणे यासाठी विपणनाचा उपयोग होतो. शेतीमालाच्या विक्रीसाठी कृषी उत्पादन बाजार समित्या विपणन व्यवस्थापनाचे कार्य करत असते. आता तुम्हाला कळलं असेल विपणन व्यवस्थापन काय आहे, हे एवढंच लक्षात राहू द्या. उत्पादन क्षेत्रापासून बाजारापर्यंत माल उपलब्ध करण्यातील सर्व प्रक्रियांचा समावेश विपणन व्यवस्थापनात केला जातो. विपणन व्यवस्था, आता आपल्याला विपणन व्यवस्था म्हणजे काय कळलं आहे. या ठिकाणी बघूया कोणती नवी माहिती दिली आहे आपल्यासाठी. शेतकऱ्यांनी पिकवलेला माल योग्य दरात व योग्य वेळेत ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी विपणन व्यवस्था आवश्यक असते. भारतासारख्या देशामध्ये या व्यवस्थेचे महत्त्व खालील माहितीच्या आधारे स्पष्ट होईल. भारतातील शेती ही मोठ्या प्रमाणात विखुरलेली आहे. सर्व शेतकरी संघटित नाही हे आपल्याला माहिती आहे. अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याने शेतमालाचे विपणन स्वतःहून करू शकत नाही. बघा, अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याने शेतमालाचे विपणन स्वतःहून करू शकत नाही. ही परिस्थिती आपल्या परिसरात नेहमी आढळून येते. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन ग्राहकांपर्यंत उपलब्ध करून देण्यासाठी तालुका पातळीवर कृषी उत्पन्न बाजार समित्यांची यंत्रणा उभी केली आहे. या ठिकाणी शेतकरी आपला माल आणतात व व्यापाऱ्यांना विकतात. शेतीतील बहुतांश माल हा नाशवंत असल्याने त्यांची योग्य वेळेत व्यवस्था करावी लागते. यासाठी शेतकरी संघटना, ग्राहक पेठ, सहकारी संस्था इत्यादींची मदत होते. यामुळे दलाल, मध्यस्थ इत्यादींकडून शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक टाळता येते. काही प्रकारचा कृषी माल हा थेट उद्योगधंद्यासाठी कच्चा माल म्हणून वापरता येतो. जागतिकीकरणामुळे कृषी मालाला आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठही सहज उपलब्ध होऊ लागली आहे. अनेक प्रगतिशील शेतकरी त्यांच्या शेतात अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरतातच. त्याशिवाय शेतात तयार होणाऱ्या मालाची सुयोग्य बांधणी करून विकतात. हॉटेल, मॉल्स यांच्यासाठी सुद्धा असा शेतीमाल मोठ्या प्रमाणावर आवश्यक असतो. आंतरजालाच्या मदतीने जाहिराती देऊन देशी तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर हा माल विकला जातो. या ठिकाणी इस्रायलबद्दल माहिती दिली आहे, बघूया आपण.
इस्रायल हा विविध शेती उत्पादनांचा प्रमुख निर्यातदार देश आहे. हा देश शेती तंत्रज्ञानात जगात पुढारलेला आहे. तेथील प्रतिकूल हवामान, अर्ध्याहून अधिक क्षेत्रावर पसरलेले वाळवंट, पाण्याचे दुर्भिक्ष अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून इस्रायलने आधुनिक शेतीची कास धरून शेती क्षेत्रात गरुड झेप घेतली आहे. या ठिकाणी आपला हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.